नमस्कार. निवडणुकीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार मोठी वाढ. देशातील एक कोटी बारा लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सध्या देशात सार्वत्रिक निवडणुका सुरू आहे आणि दरम्यान एक मोठी माहिती समोर येत आहे. नवीन सरकार स्थापन होताच कर्मचाऱ्यांना एक मोठी बातमी मिळणार असल्याचा दावा आता सूत्रांकडून केला जात आहे. कारण आहे प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या आठव्या वेतन आयोगाबाबत विभागीय अधिकाऱ्यांनी एकमत केले आहे आणि यासाठी सर्व तयारीही पूर्ण झाल्याचे सांगण्यात येत आहे. नवीन सरकार कोणताही पक्ष स्थापन करेल, पण आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी मात्र काम करणार आहे. नियमानुसार आतापर्यंत देशात सात वेतन श्रेणी आयोग स्थापन करण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आता शेवटचा सातवा वेतन श्रेणी आयोग अठ्ठावीस फरवरी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आलेला होता आणि तेव्हापासून कर्मचाऱ्यांना वेतन आयोगानुसार पगार मिळत आहे. अर्थसंकल्पादरम्यान आठव्या वेतन श्रेणी आयोगाच्या स्थापनेचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता. मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणताही वेतन श्रेणी आयोग स्थापन करण्यास अर्थमंत्र्यांनी नकार दिलेला होता. पण आता आठव्या वेतन आयोग नवीन सरकार आल्यावर लगेच लागू होऊ शकतो असेही सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता देशातील एक कोटी बारा लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट याचा फायदा मिळणार आहे. विभागीय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात आली आहे. आठवी वेतन श्रेणी लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांचे किमान वेतनही वाढणार आहे. निवडणुकीनंतर लगेच त्यांची अंमलबजावणी केली जाईल असेही अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे आणि यासाठीची फाईल तयार असल्याचा दावाही सूत्रांकडून केला जात आहे. त्यामुळे आता निवडणूक संपताच कर्मचाऱ्यांच्या वेतनात पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.